तर नमस्कार मित्रांनो, आज 5 सप्टेंबर 2024 म्हणजेच आज शिक्षक दिवस आहे. तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त आज हा शिक्षक दिन साजरा केला जातो. तर आम्ही सर्वजण चाललोय शिक्षक दिनानिमित्त शिकवायला. हे आमच्या दोन्ही मॅडम आहेत आणि इकडे आमचे दोन विद्यार्थी. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये काय फरक असेल बरं तुम्हाला असं वाटतं? एक विज्ञानाबद्दल तुम्ही बोला, तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही बोला. विज्ञान म्हणजे जशा काही आपण नवीन नवीन गोष्टी पाहतो, म्हणजे आता आपण एक नोकियाचा मोबाईल आला, त्याच्यानंतर मग सॅमसंग, सॅमसंगच्या नंतर मग आयफोन, असे डेव्हलप होत गेले. त्याच्यामध्ये विज्ञानामध्ये वाढ होत गेली. आणि तंत्रज्ञान म्हणजे शक्यतो कंपनी असेल, मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तंत्रज्ञान वापरून कसं काम आपल्याला हलकं करता येईल त्या पद्धतीनं तंत्रज्ञान विकसित केलं गेलं. तर आपण आता बघणार आहेत विज्ञानाचे स्वरूप. विज्ञानाचे स्वरूप पाहायला गेलं तर विज्ञान हा व्युत्पत्तीनुसार इंग्रजी शब्द, हा लॅटिन शब्द म्हणजे सायंटिया, लॅटिन शब्द आहे विज्ञान. विज्ञान हा शब्द बघायला गेला तर लॅटिन शब्द आहे आणि तो सायंटियापासून बनलेला आहे. हा लॅटिन शब्द आहे आणि हा लॅटिन शब्द आहे सायंटिया. सायंटिया या शब्दापासून हा विज्ञान शब्द बनलेला आहे. तंत्रज्ञानामुळे काय, जी गोष्ट लांबची ती आपल्यापर्यंत जवळ येऊन पोहोचली. आपण आता राहतो कुडूसला, पण आपल्याला मेसेज करायचा आहे वाड्याला, तर ज्या पद्धतीने आपल्यासोबत विज्ञान आणि तंत्रज्ञान जोडलं गेले ना, त्याच्यामुळे आपल्याला खूप सारी माहिती मिळते. आता आपण घरी जर अभ्यास करतोय तर आपल्याला ती माहिती मागवायची असेल तर दुकानात पहिल्यांदा जावं लागायचं आणि गाईड घेतल्यानंतर मग लिहायला लागायचे. आता आपण डाटा पॅक मारतो, त्याच्यानंतर मग जी लिंक असते त्याच्यावर टाकतो आणि पूर्णपणे जो स्वाध्याय आहे तो कंप्लीट करून नांदूरला सरांकडे माहिती देऊन पूर्ण करतो. तर अशाच नवीन नवीन पद्धतीचा वापर आपल्याला
पहिल्या लेक्चर वर्ष आली आता
ही एक संज्ञा नसून तर विज्ञानामुळे आपण खूप म्हणजे जगाच्या पाठीवर ज्या गोष्टी घडतात त्या आपल्याला विज्ञानामुळेच पाहायला मिळतात. विज्ञानामुळे अंधश्रद्धा आहे ती पूर्णपणे म्हणजे माघार करून टाकलेली आहे. कारण काय, जी मागची परिस्थिती होती कालखंडामध्ये, जसं की आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला जावं लागायचं भक्तांकडे, इकडे देवकर तिकडे देवकर, तसं करून न करता आता विज्ञानामुळे डॉक्टर झाले, वेगवेगळ्या मशीनी आल्या, एक्सरे झाले, आपल्याला हाडांची पूर्णपणे माहिती भेटते, कोणता आजार झाला हे सर्व काही कळतं. हे कशामुळे कळतं तर फक्त विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी जिथे यूज केली जाते.
पहिल्यांदा आपण पाहायला गेलं तर भारत आता पाहायला गेलं तर खूप सारी प्रगती करतोय, तरी आपल्या देशावरती आहे म्हणून काय लावलेलं आहे, विज्ञानाच्या बाबतीत त्यांची नैसर्गिक इच्छा असते. ते विज्ञानाने आपल्याला काय माहिती दिली, आपण ही वस्तू पाहतो, आता हे झाड पाहतो, पण त्याच्याबद्दल आपल्याला इतिहास जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला त्याबद्दल त्याची फॅमिली माहीत पाहिजे, तो कोणत्या फॅमिलीमधून येतो, म्हणजेच आपण या सर्व गोष्टी अनुभवतो. म्हणजे एक तर आपण गोष्टी फक्त बघून त्यांची माहिती नाही देऊ शकत, त्यांच्या मुलापर्यंत जाण्यासाठी आपल्याला फक्त विज्ञान आणि विज्ञान हेच काम येणार आहे. इथे अंधश्रद्धा लागू पडत नाही, कारण की विज्ञानाचा अभ्यास करताना आपल्याला खूप साऱ्या बाबी लक्षात आणि समजावून घेतले व आपल्या बुद्धीची करामतीने त्यावर ताबा मिळवण्याचा अनुभवी प्रयत्न केला. अन्न, वस्त्र आणि निवारा हे माणसासाठी खूप मूलभूत घटक आहे. या पाचही गोष्टी मानवासाठी मूलभूत म्हणजे मूलभूत अत्यंत. अन्न नसलं तर माणूस जगू शकत नाही, अन्नाशिवाय वस्त्र सुद्धा आणि निवारा तर आपल्याला लागतोच. हवा नसते तर माणूस जिवंतच राहू शकत नाही आणि पाणी नसलं तर जवळजवळ यांचं प्रत्येकाचं प्रमाण ठरलेलं आहे. हे पहिल्यांदा माणूस जंगलामध्ये राहायचा तेव्हा वस्त्र एवढे यूज करत नव्हता, पण नंतर जसा जसा त्याच्यामध्ये बदल होत गेला, माणूस जसा डेव्हलप होत गेला, त्यानंतर मग त्याने अन्न खायला सुरुवात केली. प्रथमतः तो अन्नमूल खात होता, कंदमूल खात होता, जे म्हणजे माणूस जे आधीच्या काळामध्ये म्हणजे मध्ययुगीन काळामध्ये जे खात होता अन्न असेल, अन्न म्हणजे कंदमुले खात होता. नंतर मग त्यांनी पूर्णपणे आपल्या शरीरामध्ये जसे जसे वयाला बदल होत गेले तसा तसं त्यांनी त्याला स्वतःला डेव्हलप करण्याला सुरुवात केली. मग त्यांनी घेतलं अन्न, वस्त्र, निवारा, हवा आणि पाणी. पाणी पाणी कारण काय प्रगती काय होत नाही, आपण त्याला पूर्णपणे सामोरं जात नाही. आपण कॉलेजमध्ये येताना काय करतो, येतो इकडे तिकडे फिरतो, भटकंती करतो, जातो, एवढ्या गोष्टी फक्त पाहतो. तर विज्ञानाच्या दृष्टीने जो विचार करायला हवा तो.
खते, रासायनिक खते आपण जे शेतामध्ये वापरले जातात त्याच्यासाठी हा बोरॉन खूप महत्त्वाचा आहे आणि ते वाढवण्यासाठी आपण आवश्यक आहे व प्राण्यांसाठी खूप धोकादायक सुद्धा आहे. तर बोरॉन आलेला आहे. बोरॉन म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिफिशियन्सी या नावाच्या बोरिक शब्दापासून.
तर संघमित्रा मॅमचं ऐकूयात आता आपण लेक्चर.
कंबाईन केलं जातं, त्यांचं सॅम्पल आहे आणि मग सेपरेट केलं जातं. So language of analytical chemistry, important terms and their significance in analytical chemistry. In the beginning, analytical chemists combined the result to analysis of commercially important materials. The method of analytical chemistry were empirical and subject was at best an art but not a science. But during last 30 years, analytical chemistry has witnessed phenomenal changes. Novel techniques are still emerging and growing leaching terms are facilitating rapid and reliable measurement. Accuracy, reproducibility and reliability are the basis of analytical method.
तर नक्कीच आज तन्वी मॅडम आपल्या सोबत होत्या. तन्वी मॅडम, तुम्ही मुलांना शिकवलं त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक नवा आनंद आणि उत्सुकता जागृत झाली, तर दोन शब्द काय बोलाल मुलांबद्दल?
मुले खूपच चांगले आहेत, एवढे हुशार आहेत का त्यांना एवढं सगळं येते का सांगायची गरजच नाही. बस एवढंच.
नक्कीच तुम्ही
नक्कीच.
तन्वी मॅडम, तुम्ही बोरॉन फॅमिली शिकवली, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत?
चांगलं वाटतं. बोरॉन खूप इम्पॉर्टंट आहे शेतीविषयी.
तर आज शिक्षक दिन आहे, त्यानिमित्तानं इकडे संघमित्रा कांबळे आणि इकडे तन्वी भोईर आहे. तर तन्वी भोईरने आपल्याला एक विशिष्ट पिरियडिक टेबल मधला एक ग्रुप
केमिकल
केमिकल कंपाऊंड शिकवला, तो म्हणजे बोरॉन. तर त्याबद्दल तू शिकवल्या, तुझी विविध भाषेचा वापर केला, तू एकदम चांगल्या आणि सोयीस्कर पद्धतीने मुलांना सांगितलं, तर त्याचा एकंदरीत तुला रिस्पॉन्स कसा? तर नक्कीच त्यामागे तुला शिकवताना थोडं अवघड वाटलं, पण नक्की त्यांचा नंतर रिस्पॉन्स आल्यानंतर तुला एकंदरीत कसं वाटलं?
छान वाटलं, सायलेंट होते मुलं.
आणि तू तर अनालिटिकल केमिस्ट्री शिकवत होती, तिचा शक्यतो जास्तीत जास्त वापर होतो, तर तुला एकंदरीत कसं वाटलं?
छान वाटलं केमिकल अनालिटिकल केमिस्ट्री शिकवताना की छान वाटलं. केमिकल इंडस्ट्रीमध्ये ते यूज होतात. सो.
तर नक्कीच आज 5 सप्टेंबर मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आमच्या SYBSc वर्गातर्फे साजरा झालेला आहे आणि मुलांचा रिस्पॉन्स पाहून मला तर खूपच भारी वाटलेला आहे. आमच्या तन्वी मॅडमने तर बोरॉन केमिकल कंपाऊंड शिकवला आणि इकडे अनालिटिकल केमिस्ट्री आणि मी तर विज्ञान आणि तंत्रज्ञान कसं असतं त्याच्यामधला डिफरन्स सांगितला आणि विविध पद्धतीने माहिती दाखवली. तर धन्यवाद तुम्हाला सर्वांना.
आणि सगळे चांगले मार्काने पास होतील असं.
5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर फायनली शिक्षक दिनानिमित्त मी आज शिक्षक झालो होतो. पायाभूत अभ्यास म्हणजेच फाउंडेशन कोर्स एकदम आनंदाने आणि उत्साहाने शिकवला. तर मुलांचा रिस्पॉन्स सुद्धा पाहून मला खूपच भारी वाटलं. SYBSc या वर्गामध्ये खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन माझ्यातर्फे लाभलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी शिकवलं. तर या आमच्या तन्वी मॅडम आहेत. तन्वी मॅडम, कसं वाटलं?
चांगला वाटला आजचा दिवस.
आणि इकडे या संघमित्रा म्हणजेच आमच्या ॲनालिटिकलच्या मॅडम, त्याने सुद्धा खूप भारी माहिती दिली. तर नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आणि ब्लॉग आवडला असेल 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचा, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस हा माझा विद्यार्थी दीपेश सांबरे. तर नक्कीच
जाम भारी वाटलं आज, म्हणजे चिन्मय सरांकडून शिकून आज जाम म्हणजे एवढा भारी शिकवलं की जाम मनाला भावलं.
नक्कीच दीपेशला माझे खूपच शब्द आवडले, कारण काय तो स्टार्ट टू एंड माझं खूप मन भरून लेक्चर ऐकत होता. तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचाच आवडता लाडका चिन्मय विनोद भोईर. तर धन्यवाद. तर फायनली मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने शिक्षक दिन साजरा झालेला आहे. मी शिक्षक झालो होतो. विज्ञान आणि तंत्रज्ञान या टॉपिकवर माहिती दिली. तर इकडे ॲनालिटिकल केमिस्ट्री शिकवलं आणि तिकडे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री शिकवलं.
केमिस्ट्री.
आणि आमची विद्यार्थिनी साक्षी ठाकरेसुद्धा आमच्यासोबत आहे. तर नक्कीच सर्वांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, मुलांना शिक्षक दिनाचं महत्त्व सांगितलं आणि खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टींची माहिती दिली. तर धन्यवाद.
आणि चिन्मयला नक्कीच लाईक करा.
Bye.